नमस्कार,
राही पर्वामध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण अं, देवळा तालुक्यात आलोय. तिथले आपले हे शेतकरी आहेत, त्यांनी आपलं रेड प्लस हे वाण वापरलंय, तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊ. दादा, आपला परिचय सांगा पहिले.
माझं नाव लक्ष्मण मोतीराम थोरात, खर्डे, मुक्काम पोस्ट देवळा आहे, खर्डे तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
अं, काका, हे क- किती दिवस झाला आपला आपला हे रोप आता?
या हुळ्याला कमीत कमी महिन्याच्या आसपास झाला.
एक महिन्याच्या आसपास झालं.
हा, एक महिन्याच्या आसपास.
आणि आपण अं, किती किलो घेतलं होतं?
आता हे चार आरी आहेत या, त्याच्यामध्ये आम्ही दोन किलो वापरलेले.
चार आरे मध्ये दोन किलो वापरलं.
चार चार आरीमध्ये दोन किलो.
एक आरी तरी शंभर फूट येईल ना अंदाजे?
हा, एकशे दहा फुटा,
एक शंभर ते एकशे दहा मध्ये,
एकशे दहा एकशे तेरा फूट रुंदी आहे त्यात.
एकशे मग आपण शंभरच पकडू, कारण मग सारंग वगैरे शंभर पकडू.
हा, शंभर हजार.
तर जर्मिनेशन किती वाटलं तुम्हाला? किती उतार किती मिळाला येतोय?
उतारा याचा मला नव्वद पंच्याण्णवच्या आसपास आहे उतारा.
नव्वद ते पंच्याण्णव टक्के.
पंच हा पंच्याण्णव तर आहेच बा.
तर आपण इथं प्रत्यक्षात बघू शकतो की यांचा उतार आणि एक महिन्यामध्ये मिळालेली साईज एक सारखा उतार आहे प्रत्येक वाफ्यामध्ये. तर खालीपर्यंत आपण अं, प्रवीण तिकडे खाली गेर, तिकडे बी खालीपर्यंत म्हणजे पूर्ण एक सारखं उतार उतरलंय. असं नाही की बाबा पुढं कमी आणि खाली जास्त. बघू शकतो आपण. काका, अजून काय वाटतं तुम्हाला बियाणाबद्दल? काय वाटतं बियाणं उतार वगैरे बद्दल?
बियाणं आता हे आता हे उतार्याचं तर एकदम आम्हाला
तुम्ही पाहिलंय का कुठं मार्केटमध्ये माल वगैरे बघितलाय का याचा?
नाही, अजून बघितलं नाही, पण कंपनीने सांगितलेलं का हे अं, टाकून बघा, लावून बघा, शंभर टक्के बा रिझल्ट येईल बास.
नाही. शंभर टक्के याची साईज पण आपल्याला तुम्हाला एक सारखी साईज मिळेल आणि एकदम लाल गर्द आकारमध्ये आणि मार्केटमध्ये कलर असल्यामुळे लाल कांद्याला मार्केटमध्ये हायेस्ट रेंज मिळते.
हा हा बरोबर.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.